आता काही काहीच्या खुर्च्या खालची अशी जागाच पळून गेली महाराज. आमच्या जरांगे पाटलानं परेशानी महाराज. हा वाघ एकटाची तिकडे स्टेज पडायला आलं, एवढे लोक तरी त्यांना मेळ लागा नाही भाऊ, आहे की नाही? हा पहिल्यांदा इतिहास या राष्ट्रात घडतोय. ऐका, पहिल्यांदा इतिहास घडतोय छत्रपतीच्या काळानंतर की सर्व समाज एका छत्राखाली, एका नेतृत्वाखाली येतोय. असा पहिल्यांदा या महाराष्ट्रात आणि या देशात इतिहास घडतोय. छत्रपती शिवाजी महाराजांना दिल्लीचं तख्त झुकून टाकलं होतं. त्यानंतर पहिलाच महाराज मराठा योद्धा जरांगे पाटील आहे ज्यांनी दिल्लीचं तख्त सुद्धा हलवलं. तुम्ही पाहिलं होतं का एकनाथ शिंदेचं मुख्यमंत्री साहेबांचं स्टेटमेंट होतं, म्हणजे मी दिल्लीला गेलो तेव्हा मला दिल्लीतल्या लोकांनी विचारलं, अरे महाराष्ट्र में जरांगे पाटील कोण आहे, कोण आहे महाराज? हे दिल्लीतल्या लोकांनी विचारावं. सोपी गोष्ट नाही, लक्षात ठेवा. आणि आपल्या सगळ्यांचं बळ आहे. एक वाक्य जरांगे पाटलांनी मला सांगितलं होतं, मी त्यांना भेटायला गेलो होतो. त्या गावात आमची महादेव महाराज आहे म्हणून मी भेटायला गेलो त्या वेळेला. मी म्हणलं हे कीर्तनाचं त्याचा कसा मेळ बसला? त्या माणसानं उत्तर दिलं, मी उपवाशी राहतोय ना, तुम्ही राहू शकत नाही, पण मी राहतोय त्याचं कारण आहे इथं जे मी कीर्तन गावोगावात करायचं सांगितलं आणि इथं करतोय ना, त्या भजनाची ताकद मला जिवंत ठेवा. आता सुद्धा कालचं स्टेटमेंट आहे ना, तर मंडळी वारी म्हणले आता दिंडी घेऊन जायचं म्हणले आम्हाला. दिंडी आमच्यातच असते, कोणाच असते हे की नाही? टाळ विना घेऊन आता आम्ही जाणार. छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा फार मोठे कष्ट करावे लागले महाराज. हा पहिलं तर स्वप्न जिजाऊ मासाहेबांचं, हिंदवी स्वराज्य निर्माण करणार, ऐका ना. आणि ते स्वप्न उराशी घेऊन छत्रपती शिवाजी महाराज बाल गोपाळांना बरोबर घेतायत, मुठभर मावळे एकत्रित करतायत. तोरणा गडापासून महाराजांच्या क्रांतीला सुरुवात होते आणि एक एक गड किल्ले काबीज करता करता छत्रपती शिवाजी महाराज 1674 छत्रपती शिवाजी महाराज या महाराष्ट्राचे राजे झाले. हिंदवी स्वराज्य निर्माण झालं. ही एकत्रितपणाची संघटित ताकद असते. त्याच्याकरता महाराज ही फुकट नाही सगळे सगळे शासनासह सगळे वाकले, त्याचं कारण आहे की प्रचंड जनशक्तीचा आक्रोश हा ज्या वेळेला शासनानं पाहिला त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलं आपल्याला काय का असं ते आंतरवाली कुठं का असं बाबा आपल्याला जावंच लागणार आहे. आणि असं आहे इतिहासात पहिल्यांदा असं कधीतरी घडतंय, उपोषण केल्यानंतर न्यायमूर्ती आजपर्यंत एखाद्या उपोषणाच्या ठिकाणी गेला असं कधीच घडलं नाही. ही पहिल्यांदा क्रांती घडते महाराज. ते मला अशी काय ताकद असते व त्याच्यामध्ये, तू उपाशी राहून पाय, आपल्याला तर लगेच जमत नाही बुवा. एक दिवस उपाशी राहिलं ना मला कोणाला तरी हाणावंच वाटतं. उपाशी एवढं सोपं नाही महाराज, एवढं सोपं आहे का ते? उपवास उपोषणाची ताकद आहे. आमच्या तुकोबरायाने उपोषण केलं, महाराजांचा गाथा देवानं परत आणून दिला. ही उपोषणाची ताकद आहे. निळोबारायानं उपोषण केलं, तुकाराम महाराजांना वैकुंठावरून पुन्हा खाली यावं लागलं, देवा सकट खाली यावं लागलं. ही उपोषणाची ताकद आहे. जेवढं सांगेल तेवढं कमी आहे, आपलं विषयांतर होईल. मुद्दा महत्वाचा आहे. देव कृपाळू आहे, दयाळू आहे. नाही प्रेम केलं तरी आपल्यावरती प्रेम करणारा जगात देव आहे. आणि देवानंतर आमची माय आहे. आमच्या माईचं सुद्धा आईचं सुद्धा फार प्रेम असतं हो. ऐका ना, नाही तिला सांभाळलं बिचारीला तरी ती म्हणत असते, अरे आज माझ्या हातात ताकद आहे, मी लोकांची मोलमजुरी करेल, नाही झालं ना त्या दिवशी मी काबाड कष्ट करेल, नाही झालं ना गावात जाऊन दोन घरची भीक मागेल, तुझ्या दरवाजात येणार नाही. ऐका ना, पण कुठली माय अशी नसते हो की ती आपल्या लेकराला शाप देत असते, राजा तुझं वाटोळ झालं पाहिजे, असं कधी म्हणत नाही. उलट म्हणते, राजा मेलं तरी चालेल पण तुझं कल्याण झालं पाहिजे. हे अंतःकरण जिचं असतं की नाही तिला आई असं म्हणतात, तिला आई असं म्हणतात. तसं देवाचं प्रेम आहे, तिला कधीच म्हणलं नाही पाहिजे हो. काय काय नमुने तिला म्हणतात, बा माझ्यासाठी काय केलं, बा येड्याचा बा. अरे 9 महिने तिनं पोटात ठेवलं रे, 9 महिने तिनं पोटात ठेवलं. दवाखान्यात शिजरची परिस्थिती जरी आली तरी तिनं माघारी नाही वळून पाहिलं. डॉक्टरला सांगितलं, डॉक्टर साहेब माझा प्राण गेला.